परवा मी धनंजय मुंडे यांना भेटायला गेलो. एखाद्या व्यक्तीला रुग्णालयात दाखल केलंय, रुग्णालयातून घरी आणलंय असं म्हटल्यानंतर आपली संस्कृती आहे त्याप्रमाणे मी त्यांना भेटायला गेलो. या व्यतिरिक्त आमच्यात कुठलीही चर्चा नाही. तिथून आल्यानंतर मी त्र्याहत्तर कोटी रुपयांचा घोटाळा, बोगस बिलं काढली, त्यांचं पत्र काल अजित पवारांच्या हाती दिलं. काल मी स्वतः कृषी कार्यालयात गेलो होतो. कृषी विभागात जो घोटाळा झाला आहे त्याची साडेचार हजार पानांची कागदपत्र अधिकाऱ्यांकडून घेतली. जर आमच्यात काही असतं तर मी कशाला कागदपत्र घेतली असती? मंडळी, हे सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या भेटीवर दिलेलं स्पष्टीकरण आहे. राजकारणात ना आता हितशत्रूंची भेट ही आश्चर्याची गोष्ट राहिलेली नाही. अशा भेटी नेहमीच होत असतात. मात्र एखादं प्रकरण निवळत आलं की झालेल्या भेटीवर जास्त चर्चा होत नाही. परंतु संतोष देशमुख या हत्या प्रकरणाबाबत सातत्यानं आवाज उठवणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि या घटनेनं एकच खळबळ उडाली. त्यांच्यावर सुरेश धस सतत अप्रत्यक्षपणे प्रहार करत असतात. त्यांचीच गुप्तपणे भेट घेतल्यानं धस हे या प्रकरणात तडजोड करणार की काय अशी शंका उपस्थित होणं साहजिक आहे. शिवाय महाराष्ट्राचं राजकारण सध्या अशा दिशेनं चाललंय की येत्या काही दिवसात जर धस यांनी मुंडेंवरील सर्व आरोप मागं घेतले तर आश्चर्य वाटायला नको. मात्र राजकारणाची दिशा बघता ही शक्यता आहे. आता धस म्हणतात आम्ही अचानक भेटलो, पण अचानक झालेली ही भेट त्यांची पंधरा वीस दिवसांपूर्वीची होती. त्यानंतर धस यांनी तब्येतीच्या कारणातून स्वतः जाऊन धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी घेतलेली भेट धस सांगतात तितकी सरळ आहे का? या भेटीमागचं राजकारण ठरवून केलं जात आहे का? धसांचा पाय कुणी दाबलाय का? या सगळ्या मुद्द्यांमागचं अंतर्गत राजकारण आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, झालं काय की भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांची कौटुंबिक भेट झाल्याचं स्वतः माध्यमांमध्ये सांगितलं. बरं, सुरेश धस यांनी स्वतः धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी जाऊन ही भेट घेतली, त्यामुळं अर्थातच या दोनही नेत्यांची भेट दोघांबद्दलही लोकांच्या मनात संभ्रम करणारी ठरली आहे. या सर्वात जास्त टीकेचे धनी ठरतायत ते सुरेश धस, ज्यांनी आजपर्यंत सुरेश धस यांच्या भूमिकेचं कौतुक केलं. आज ते सुरेश धस यांच्यावर नाराज असल्याचं दिसून येत आहे. मी धनंजय मुंडे यांची भेट घेतली हे सुरेश धस यांनी सांगितलं नाही, मला याबद्दल काहीच माहीत नव्हतं, अशी टीका दिवंगत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी केली. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया देखील या भेटीचं सरप्राईज झाल्या. हे सर्व सरप्रायझिंग आहे. माझ्या माहितीनुसार भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दोघांमध्ये समेट घडवून आणली आहे, पण ही अतिशय गंभीर बाब आहे. यात जरांगे पाटील कसे मागे राहतील? जरांगे पाटील यांनी सुद्धा धसांवर निशाणा साधला. हे तर नवीनच ऐकायला मिळालं आहे. अवघड आहे, हे धक्कादायक आहे. गोरगरीब समाज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. एखाद्याकडून अपेक्षा करतोय, फालतूचं राजकारण व्हावं हे अपेक्षित नाही.
गोरगरिबाचं घर उन्हात पडलं आहे हे बरोबर नाही, अशा कठोर शब्दात जरांगे यांनी सुरेश धस यांचा समाचार घेतला. आता हे सगळं आपण आतापर्यंत बोललो तो घडला तसा घटनाक्रम आहे. आता याही पलीकडे जाऊन या भेटीचे तर्कवितर्क लावले जात आहेत. सुरेश धस यांनी massajog प्रकरण लावून धरलं, त्यात वाल्मिक कराड मुंडेंच्या जवळचा म्हणून त्यांनाही या प्रकरणात आणलं. एवढंच काय की धनंजय मुंडे यांच्यावर त्यांच्याकडून अशा प्रकारे आरोप करण्यात आले की मुंडे यांच्या विरोधात काही जरी गैर आढळलं तर त्यांच्या मंत्रिपदावर आणि आमदारकीवर टांगती तलवार येऊ शकते. बरं, एवढ्यावरच धस थांबले नाही तर धसांनी असं वातावरण निर्माण केलं की सामाजिक कार्यकर्ता अंजली दमनिया, जरांगे पाटील आणि बीडमधील स्थानिक नेते धनंजय मुंडे यांच्या विरोधात उभे राहिले. आपल्या पक्षाचा दबाव असूनही धस यांनी आपली भूमिका सोडली नाही. त्यांनी मुंडे घराणं पूर्णपणे चव्हाट्यावर आणलं. त्यांना लोकप्रियता मिळत गेली, कारण एक प्रकारे बीडच्या राजकारणात स्वतःचं वलय तयार करायचं असेल तर मुंडेंना पायउतार करणं गरजेचं आहे. हे कुठंतरी धसांनी घेरलं होतं आणि त्यांना संधी मिळाली सुद्धा, किंवा ती संधी त्यांनी निर्माण केली असंही आपण म्हणू शकतो. राजकीयदृष्ट्या बघितलं तर धसांनी ठरवलेला हेतू साध्य होण्याच्या मार्गावर होता. मात्र त्यांनी मध्येच धनंजय मुंडेंची घेतलेली भेट धसांनी कितीही सारवासारव केली तरी त्यांच्या हेतूत अडसर ठरणार एवढं मात्र निश्चित. मात्र या सगळ्या भेटीकडे अजूनही कटाक्षानं बघितलं, नेमका धनंजय मुंडेंना भेटून भाजपचे सुरेश धस यांनी गेम केला की मग मुंडेंच्या भेटीनं सुरेश धस यांचाच गेम झाला असा मोठा प्रश्न उभा राहतो. कारण या संपूर्ण प्रकरणात सुरेश धस यांच्यासह भाजपचे बावनकुळे यांचीही भूमिका रंजक आहे. मागच्या काही दिवसात सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या दोन भेटी झाल्या. बावनकुळेंनी एका भेटीचा उलगडा केला, मात्र धस यांनी पंधरा दिवसात दोन वेळेस मुंडेंची भेट घेतली हे त्यांच्याच बोलण्यातून स्पष्ट होतं. एक भेट भाजपच्या बावनकुळेंच्या घरी झाली. ही भेट खुद्द बावनकुळे यांनीच घडवून आणली. या भेटीमागं धस मुंडे यांच्यातील गैरसमज दूर व्हावे असा बावनकुळेंचा हेतू होता. यासाठी मागच्या अनेक दिवसांपासून बावनकुळे प्रयत्नशील होते. धनंजय मुंडे यांच्यासोबतची दुसरी भेट मुंबईतल्या मुंडेंच्या घरी स्वतः सुरेश धस यांनी घेतली. यामागचं कारण शस्त्रक्रियेनंतर मुंडेंच्या प्रकृतीची विचारपूस करणं होतं असं धस म्हणतात. त्यात सुरेश धस यांचं म्हणणं आहे की या भेटी गुप्त नाही तर लोकांसमोर झाल्या, फक्त त्याच्या बातम्या लीक करण्यात आल्या. त्यामागं एक व्यवस्थित षडयंत्र रचलं गेलं होतं. ते कोणी रचलं याचंही नाव आपल्याला माहीत आहे. लवकरच मुख्यमंत्री फडणवीसांच्या कानावर घातलं जाईल असं सुरेश धस सांगतायत. आमच्यात साडेचार तास भेट झाली हा भाजपच्या बावनकुळेंचा दावा भाजपच्या सुरेश धस यांनी स्पष्टपणे फेटाळला. त्यामुळं भाजपच धसांनी माघार घ्यावी असं सुचवतंय का असा संभ्रम यातून निर्माण होतो. अर्थात यामागेही कारणं आहेत. राज्यात मागील अनेक दिवसांपासून ओबीसी आणि मराठा असा संघर्ष सुरू असल्याचं काही प्रमाणात दिसत आहे. त्यातच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून हा संघर्ष आणखीनच वाढल्याची चर्चा आहे. त्यातच भाजप आमदार सुरेश धस हे सातत्यानं धनंजय मुंडे यांच्या विरोधात रान उठवत असल्याचं भाजपची प्रतिमा ही ओबीसी समाजामध्ये खराब होत असल्याची भीती भाजपला वाटत असावी. त्यातूनच त्यांनी सुरेश धस यांना आपल्याच ट्रॅपमध्ये अडकवल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. बीडमधील भाजप नेत्यांनाच ही माहिती बाहेर काढल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं आहे.
यावरून एक प्रकारे त्यांनी धनंजय मुंडे यांच्यासोबतच्या भेटीबाबत पुष्टी केल्याचं दिसून येतं. मात्र असं असलं तरी या सर्व प्रकरणामुळं भाजपमध्ये दोन गट पडल्याची शक्यता वर्तवण्यात येते. परिणामी भाजपच्या नेत्यांकडून सुरेश धस यांना विलन बनवायचं काम सुरू आहे की काय अशी शंका उपस्थित होते. मराठा समाजाचे हिरो झालेले सुरेश धस हे अचानक विलन झाल्यानं त्यांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला आहे. आगामी काळात याचे राजकीय परिणाम त्यांना भोगावे लागू शकतात. त्यामुळं आता सुरेश धस आपली प्रतिमा पुन्हा जैसे थे करण्यासाठी काय प्रयत्न करतील हे येणाऱ्या काळात कळेलच. मात्र सध्या तरी सुरेश धस हे भाजपच्या ट्रॅपमध्ये पद्धतशीरपणे अडकल्याचं दिसून येत आहे. यातून आता ते पुन्हा पक्ष बदलतात की या ट्रॅपमधून यशस्वीरित्या बाहेर पडतात हे पाहावं लागेल. कारण याआधी सुरेश धस यांनी दोनदा पक्ष बदलले आहेत. या पक्ष बदलातून सुद्धा आपल्याला या भेटीमागचा एक वेगळा अर्थ सापडतो. धसांची सुरुवात ही भाजपपासूनच झाली, परंतु त्यांच्या सोबतीनं त्यांनी बीडच्या राजकारणात हळूहळू जम बसवला. मात्र त्यांनी दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हाती घेतलं. शरद पवारांनी धसांची बीडच्या राजकारणावरील पकड ओळखून आणि मुंडेंविरोधात बळ देण्याच्या उद्देशानं तिसऱ्यांदा आमदारकी मिळवलेल्या धसांना राज्यमंत्रिपदाचं गिफ्ट दिलं. सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे याच दरम्यान एकमेकांच्या संपर्कात आले. दोन हजार तेरामध्ये धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली आणि भाजपला सोडचिठ्ठी दिली. धनंजय मुंडेंना राष्ट्रवादीत आणत मुंडेंचं घर फोडण्यात अजित पवारांसह सुरेश धस यांचाही मोठा वाटा असल्याचं आजही बोललं जातं. विशेष म्हणजे सुरेश धस यांनी दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूकही त्यांचे राजकीय गुरु म्हणून ओळखले जाणारे गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात लढवली होती. मात्र त्यांना या निवडणुकीत पराभवाचा सामोरं जावं लागलं. धनंजय मुंडे गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात प्रचार करतानाच सुरेश धसांना जिंकून आणण्यासाठी मैदानात उतरवलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरुवातीला सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यात चांगले संबंध होते, पण शरद पवारांनी मोठा राजकीय डाव खेळत धनंजय मुंडे यांची विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी संधी दिली. याच कारणामुळं धस यांच्या मनात त्यांच्या राजकीय अस्तित्वाबद्दल शंका उपस्थित झाली. आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वावर टीका केली. त्यानंतर धस हे भाजपच्याच नेत्या पंकजा मुंडे यांच्या गटात सामील झाले. त्यामुळं साहजिकच धनंजय मुंडे यांच्याबरोबर त्यांचं राजकीय शत्रुत्व निर्माण झालं. म्हणजेच आता विरोधक म्हणून एकमेकांच्या समोर असलेले मुंडे आणि धस एकेकाळी मित्र होते. अर्थात या मित्रत्वाच्या नात्याने त्यांच्यात बऱ्याच गोष्टी झाल्या असतील. त्यामुळं धस यांनी कुठेतरी थांबावं या हेतूनं भाजपनं धस आणि मुंडेंमधील संघर्ष कमी करण्यासाठी हा सापळा रचला असावा असं बोललं जात आहे. कारण धस यांची भूमिका पक्ष म्हणून भाजपसाठी येत्या काळात अवघड ठरू शकते. एकंदरीतच राजकारणात कधी काय होईल याबाबत कोणीच याबाबत कोणीच काही सांगू शकत नाही. अगदी कट्टर शत्रू देखील मित्र झालेले आणि मित्र शत्रू झालेले आपण अनेक उदाहरणं इतिहासात देता येतील. सुरेश धस यांनी ज्या मुद्द्यावरून रान पेटवलं त्याच धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानंतर या प्रकरणाला नक्कीच नवं वळण मिळालं आहे. याचे राजकीय परिणाम पाहायला मिळतील. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट घेऊन स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलाय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.